कराड दक्षिणचं बदलतं राजकारण आणि पृथ्वीराज बाबांपुढे आपला बालेकिल्ला राखण्याचं आव्हान. कसं असेल विधानसभेचं गणित? काँग्रेसच्या बालेकिल्ला मानला जाणाऱ्या या मतदारसंघात आता अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली भाजपनंही पाय रोवण्यास सुरुवात केल्यानं विधानसभेला गड शाबूत ठेवण्यासाठी पृथ्वीराज बाबांचा कस लागणार आहे. आता नेमकं मतदारसंघात काय सुरू आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूजला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लोकसभेतील मोठ्या विजयानंतर महाराष्ट्र काँग्रेसनं विधानसभा निवडणुकांवर लक्ष केंद्रित केले. विधानसभा निवडणुकीत मोठं यश मिळवण्यासाठी काँग्रेसनं मोर्चेबांधणी सुरू केली असून अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कराड दक्षिण मतदारसंघातील लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागले. आजपर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या या मतदारसंघात आता अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली भाजपनंही पाय रोवण्यास सुरुवात केल्यानं विधानसभेला गड शाबूत ठेवण्यासाठी पृथ्वीराज बाबांचा कस लागणार आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास आणि पार्श्वभूमी काय आहे ते आपण पाहूया आणि कसं असेल या विधानसभा निवडणुकीचं गणित आणि राजकारण. महाराष्ट्रातील लक्षवेधी लढतींपैकी एक म्हणून कराड दक्षिण विधानसभेकडे पाहिलं जातं. काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे या मतदारसंघाचे नेतृत्व करतात. यशवंतराव मोहिते, विलासराव पाटील उंडाळकर, पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे कराड दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. पहिल्यापासून या मतदारसंघावर काँग्रेसनं आपला दबदबा कायम ठेवलाय. मात्र अलीकडच्या काळात अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली भाजपनंही या मतदारसंघात पाय रोवण्यास सुरुवात केली. अतुल भोसले हे काँग्रेस नेते, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे जावई असून कराडमधील युवा नेते म्हणून ओळखले जातात. त्यांचे आजोबा जयवंतराव भोसले हे काँग्रेसचे दिग्गज नेते आणि कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक होते. सध्या अतुल भोसले हे कृष्णा कॉलेजचे संचालक आहेत, तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष आहेत. गेल्या पाच वर्षापासून विविध निवडणुकांमध्ये त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलंय. दोन हजार चौदामध्ये या मतदारसंघात काँग्रेसकडून तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, भाजपकडून अतुल भोसले आणि विलासकाका पाटील उंडाळकर अशी तिरंगी लढत झाली होती. या निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण यांनी बाजी मारली होती. पृथ्वीराज चव्हाणांना त्यावेळी शहात्तर हजार आठशे एकतीस मतं मिळाली होती, तर विलास काकांना साठ हजार चारशे तेरा मतं आणि अतुल भोसले यांनी तब्बल अठ्ठावन्न हजार सहाशे एकवीस मतं मिळवली होती. दोन हजार एकोणीसमध्येही कराड दक्षिणमध्ये तिरंगी लढत झाली होती. त्यावेळी काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण, भाजपकडून अतुल भोसले आणि उदयसिंह पाटील हे अपक्ष रिंगणात उतरले होते. या निवडणुकीतही पृथ्वीराज चव्हाण यांनी दुसऱ्यांदा बाजी मारली होती. यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांना ब्याण्णव हजार दोनशे शहाण्णव तर भाजपच्या अतुल भोसले यांना त्र्याऐंशी हजार एकशे सहासष्ट तर अपक्ष उमेदवार उदयसिंह पाटील यांना एकोणतीस हजार चारशे एक मतं मिळाली होती. आता विधानसभेची हॅट्रिक मारण्यासाठी पृथ्वीराज चव्हाण हे तिसऱ्यांदा विधानसभेच्या रिंगणात उतरतील. मात्र अतुल भोसले यांच्या तगड्या आव्हानामुळे त्यांच्यासाठी ही लढाई सोपी नसेल. अतुल भोसले हे कराडचे युवा सुशिक्षित नेते म्हणून ओळखले जातात. अतुल भोसले हे सध्या भाजपचे प्रदेश सरचिटणीस आहेत. त्यांचे आजोबा जयवंतराव भोसले हे काँग्रेसचे दिग्गज नेते आणि कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक होते. अतुल यांचे वडील डॉक्टर सुरेश भोसले हे कृष्णा कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष, तर स्वतः अतुल भोसले हे कराडच्या कृष्णा मेडिकल कॉलेजचे संचालक आहेत. गेल्या पाच वर्षापासून ते मतदारसंघामध्ये काम करत जनतेच्या संपर्कात आहेत. लोकसभा निवडणुकीत उदयनराजेंना दिलेल्या लीडनं त्यांनी त्यांची चुणूकही दाखवून दिलेली आहे. दुसरीकडे काँग्रेसचे दिग्गज नेते, माजी मुख्यमंत्री, पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री आणि दोन वेळा आमदार असा दीर्घकाळ अनुभव असलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांचीही मतदारसंघावर पकड आहे. अनेक अनेक विकास कामांमधून त्यांनी लोकप्रियता मिळवली आहे. तसेच लोकसभेतील मोठ्या यशानंही काँग्रेसला राज्यात अनुकूल वातावरण तयार झाले. राज्यात सध्या मराठा ओबीसी वाद सुरू असून त्याचाही या निवडणुकीत प्रभाव पडणार आहे. थोडक्यात दोन तगड्या उमेदवारांमध्ये होणाऱ्या या लढतीत कोण बाजी मारणार, पृथ्वीराज बाबा गड राखणार का, याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.